नमस्कार, मी आता तुम्हाला मोठ्या पापलेटाची बिर्याणी कशी बनवायची ते दाखवते. त्यासाठी साहित्य बघा. हा 1 किलोचा पापलेट घेतलाय. 2 कांदे असे उभे चिरून घेतले तळून घेण्यासाठी. हे 3 कांदे असे बारीक चिरून घेतले फोडणीसाठी. तेजपत्ता, मिरच्या 2-3, खडे मसाले, चक्रीफूल, थोडंसं जिरं, दालचिनीचे 2 तुकडे घेतले, काळे मिरी 6-7, 4 लवंग, 2-3 हिरव्या वेलच्या, कोळी मसाला 1.5 चमचा, तेल अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला, 1 चमचा बिर्याणी गरम मसाला, थोडंसं भाजलेलं सुकं खोबरं, मूठभर कोथिंबीर, लसूण, आलं, 1 मिरची, 2 टोमॅटो. या सर्वांचं आपण वाटण करून घेऊया. अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेत, हे बघा जुने. आता हे आपण 2 पाण्यामधून धुवून भिजत ठेवूया. चला आपण सुरुवात करूया. पापलेट मी कापून घेतलाय, असे मोठे मोठे हे बघा तुकडे करून घेतलेत. आता आपण याला थोडीशी हळद, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा, थोडंसं मीठ, त्याला मिक्स करून घेते. आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ याला चोलून ठेवलंय. आता आपण फोडणी देऊया. गॅस पेटवलाय, आता त्याच्यावर टोप ठेवलंय. टोपामध्ये तेल टाकून घेते. तेल आपलं तापलं की कांदा तळून घेऊया. पहिल्यांदा आपण हा उभा चिरलेला कांदा तळून घेऊया. कांदा आपला गोल्डन होईपर्यंत आपण तळून घेऊया. कांदा तळून झालाय, आता काढून घेते. हे बघा अशा प्रकारे तळून घ्यायचा. कांदा काढून घेतलाय. आता त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकते, खडे मसाले, कांदा, 2 हिरव्या मिरच्या. आता कांदा आपण फोडणीमध्ये लाल करून घेऊया. कांदा आपला लाल झालाय. आता मसाले टाकून घेते. कोळी मसाला, हळद, धने पावडर, जिरे पावडर, बिर्याणी मसाला, गरम मसाला तो टाकून घेते. आता मिक्स करून घेते. आता हे वाटण करून घेतले ते टाकून घेते. वाटण आपलं तेलामध्ये शिजवून घेऊया. वाटणाला आपले हे बघा तेल सुटलंय. आता त्याच्यामध्ये हे वाटण वाटलेलं पाणी ते टाकून घेते. चवीनुसार मीठ, थोडासा पाणी टाकून घेते. आता आपण सर्व मसाले 5 मिनिटं शिजवून घेऊया. आपला मसाला शिजते तोपर्यंत आपण भात बनवून घेऊया. टोपामध्ये पाणी ठेवलंय, आता त्याच्यामध्ये जिरं टाकते, थोडीशी कोथिंबीर, 1 मिरची, मीठ. आता याला उकळी काढून घेऊया. पाण्याला उकळी आली. आता हे भिजवलेले तांदूळ ते टाकून घेते. आता आपण भाताला 80% शिजवून घेऊया. आता भात झाले का बघूया आपण. हे बघा भात आपला 80% शिजलाय. आता गॅस बंद करते. आता भातामधला आपण पाणी काढून घेऊया. 5-6 मिनिटं झाल्यात. आता मसाला शिजलाय का बघूया आपण.
मसाला आपला शिजलाय. मसाला आपला शिजलाय. आता त्याच्यामध्ये आपण हे पापलेटचे तुकडे घालून घेऊया. तुम्ही फ्राय करून याच्यामध्ये टाकले तरी चालतील, पण मच्छीचा वास कसा की याच्यामध्ये मच्छीचा वास उतरला पाहिजे, मग अजून चांगली लागते. भात टाकून घेते. तर कांदा तळून घेतलाय तो टाकून घेते. कोथिंबीर टाकून घेते. आता थोडासा कलर टाकून घेते. थोडंसं तेल टाकून घेते. आता आपण याच्यावर लोखंडी तवा, हे बघा असा लोखंडी तवा ठेवून देते, कारण काय खाली आपल्या टोपाला लागणार नाही म्हणून. तर झाकण देऊन आपण 5 मिनिटं आपण फुल गॅसवरती ठेवू आणि नंतर मीडियम गॅसवरती 10 मिनिटं शिजवून घेऊया. 10 मिनिटं झाली आपली. आता गॅस बंद करते. झाकण आपण थोडं थंड झाल्यावर झाकण उघडूया. ही बघा आपली मोठ्या पापलेटची बिर्याणी तयार आहे. हे बघा भात कसं झालंय, मस्त सुटं सुटं झालंय. तुम्ही पण अशी घरी बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही बिर्याणी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.